जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं आपला माहिती अधिकारी यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी घेऊन आलो. त्यासाठी मित्रांनो, छोटासा रील्स मी बनवला आहे, त्या तो तुम्ही नक्कीच बघा आणि त्या आधारित तुम्ही आता मोठी PDF बनवत आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, गव्हर्नमेंट केंद्रीय म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये आपल्या जॉब पडल्या. त्यासाठी मित्रांनो, रेल्वे विभागामध्ये 2024साठी जागा पडल्या. त्यासाठी मित्रांनो, डेट बघू शकतात, 20/1/2024पासून तर 19/2/2024पर्यंत ही वेबसाईट चालू राहणार आहे. त्यासाठी मित्रांनो, पदं किती आहेत ते नक्कीच बघा, 5696 एवढी पदं आहेत. तर मित्रांनो, पे स्केल तुम्हाला लेवल 2पासून भेटेल. तर मित्रांनो, स्टार्टिंगला तुम्हाला 19,900 रुपये एवढी तुम्हाला सॅलरी असणार आहे स्टार्टिंगला. खाली जाऊया मित्रांनो, मेडिकल वगैरे एज वगैरे किती आहे ते नक्कीच तुम्ही बघू शकता. ही PDF तुम्हाला आपल्या TELEGRAM channel नक्कीच माहिती पडणार आहे. खाली स्कोर करू मित्रांनो, काय काय दिलं मित्रांनो. निगेटिव्ह मार्किंग आहे मित्रांनो, 1s 3 आहे. तर मित्रांनो, ही परीक्षा तुम्हाला CBT म्हणजे कॅम्प्युटर बेसने होणार आहे. आपण खालीच बघूया मित्रांनो काय अजून माहिती. तर खाली स्कोर करूया मित्रांनो, तुम्ही ही PDF नक्कीच काळजीपूर्वक वाचा. तर मित्रांनो, बघू शकता काय काय दिलं आहे त्यांनी स्टँडर्ड वगैरे. तर खाली बघूया मित्रांनो, अजून नॅशनॅलिटी तुम्हाला सिटीजन इंडिया, नेपाळ, भूतान इथल्या देशवासियांनी करू शकतात. त्यासमोर एज रिलेशन तुम्ही नक्कीच बघू शकता. SC STसाठी तुम्हाला 5 वर्षाची सूट देण्यात, तर OBCसाठी 3 वर्षाची सूट देण्यात आले आहे. किंवा खाली स्कोर करून म्हणजे कोणत्या कोणत्या पदासाठी किती आहे तुम्ही खाली बघा मित्रांनो. अजून एक्झाम तुमच्या पद्धतीने करू शकतात मित्रांनो. एक्झाम फी किती आहे मित्रांनो, OBCसाठी तुम्हाला जनरलसाठी 500 रुपये, तर SC STसाठी तुम्हाला 250 रुपये देण्यात आले आहे. तर मित्रांनो, खाली स्कोर करूया, अजून कोणती कोणती माहिती दिली आहे मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि याच्या आधारावरती मी एक व्हिडिओ नक्कीच बनवलेला आहे. आपण खाली स्कोर करू मित्रांनो, डॉक्युमेंट वगैरे तुम्ही काळजीपूर्वक वाचून घ्या पूर्ण PDF. मी एवढं काय सांगत नाही त्या रिलेटेड मित्रांनो, जे होतं ते मेन मेन मी जे सांगितलं मित्रांनो, तुम्ही काळजीपूर्वक बघून घ्या. आणि मित्रांनो, ही 10वी प्लस ITIवरती होणार आहे. सॉरी मित्रांनो, मध्ये सांगायचं राहिलं माझ्याने. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता वेबसाईट कोणती कोणती आहे. आपली मुंबईची पण वेबसाईट दिली आहे महाराष्ट्रासाठी. खाली स्कोर करूया मित्रांनो आपण, एवढी काय माहिती नाही मित्रांनो. ही PDF तुम्हाला नक्की आपल्या TELEGRAM चॅनलवरती मिळणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, जय सियाराम, जय महाराष्ट्र.